लोकसभा निवडणूक तारखांची आज घोषणा होणार. निवडणूक आयोगाची दुपारी पत्रकार परिषद. निवडणूक जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता लागणार. लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्यापूर्वी पंतप्रधान मोदींचं देशवासियांसाठी पत्र. प्रत्येक निर्णय घेताना समाजातील प्रत्येक घटकाला त्याचा लाभ होईल हाच प्रयत्न असल्याचा उल्लेख. आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. अनेक महत्त्वाच्या घोषणा होण्याची शक्यता. वंचित शिवाय महाविकास आघाडीचा प्लान बी तयार. 17 मार्च नंतर जाहीर करणार जागा वाटप. rahul गांधींची भारत जोडो न्याय यात्रा मुंबईच्या वेशीवर. मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात काँग्रेसकडून सभेची जय्यत तयारी. ajit pawar आज आणि उद्याही माझे नेते. nilesh lanke कडून पवार कुटुंबियांचं कौतुक, तर मी तगडा खेळाडू कधीही हरणार नसल्याचा विखेंना टोला. लोकसभेमध्ये उतरल्यास एमआयएमच्या उमेदवाराचं अमरावतीत डिपॉझिट जप्त होणार. खासदार नवनीत राणांचा थेट इशारा. पीक विमा कर्मचाऱ्यांना मनसे पदाधिकाऱ्यांकडून चोप. अनेकदा मागणी करूनही नुकसान भरपाई न दिल्यानं मनसे पदाधिकारी संतप्त. राज्यामधील शालेय शिक्षकांना ड्रेस कोड लागू होणार. राज्य शासनाकडून नियमावली जाहीर.